नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर लपंडाव ही नुकतीच सुरू झालेली मालिका आहे. या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं. अशातच आता या मालिकेमध्ये एका नव्या अभिनेत्रीची एन्ट्री होणार आहे. लपंडाव या मालिकेमध्ये लवकरच मराठी अभिनेत्री समृद्धी दंडगे एन्ट्री घेणार आहे. या मालिकेमध्ये तिची सर्वात महत्त्वाची भूमिका असणार आहे. याआधी समृद्धीने कलर्स मराठी वाहिनीवरील इंद्रायणी मालिकेत भूमिका साकारली होती. या मालिकेमुळे तिला घराघरात लोकप्रियता मिळाली. तर समृद्धीची आता स्टार प्रवाह वाहिनीवरील लपंडाव या मालिकेमध्ये दमदार एंट्री होणार आहे. तिच्या एंट्रीने मालिकेमध्ये कोणतं नवीन वळण पाहायला भेटणार हे पाहण्यासाठी प्रेक्षकही अत्यंत आतुरतेने तिच्या एंट्रीची वाट पाहत आहे. तर मित्रांनो, तुम्ही स्टार प्रवाह वाहिनीवरील लपंडाव मालिका पाहतात का आणि आपणास आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.